गाईज, चला आता आम्ही मस्तपैकी जेवतोय. काकू इकडे आमची वहिनीने बनवले आम्हाला पापलेट. काकाने घेतले लसूण खायला डायरेक्ट. आवड मोठं लसूण खात बिग कपला आता आम्ही. आणि आता इथं आम्ही मस्त जेवताव.
स्पेशल थाळी.
काय आहे स्पेशल थाली?
ग्रीन चिकन, मटन, मुंडी.
मुंडी.
कुठे जायचं?
कुठे जायचा?
कालवाईला जायचा.
कालू आईला जायचा का? कुठे गेली वहिनी? अरे तू का लाजता आवरी?
बोला.
का लाजते का आवरे? नवरदेव कुठे तुझा? बाय. इकडे चिकन, पुऱ्या याच्यान के
याच्यामध्ये मटन, कोंबडा आहे.
याच्यात कोंबडा आहे, त्याच्यामध्ये कोलबी आहे.
कोलंबी आहे.
गणपती नाही, गणपती नाही. चला bye bye. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे गाईज. तर चला गाईज, आज आपण चाललोय दापोडे गावामध्ये. दापोडे गावामध्ये जायचं कारण म्हणजे आपले पोलीस पाटील काका आहेत, त्यांनी आपल्याला बोलवलेलं आहे जेवायला. की काय रे तू विसरला का, कॉल नाही, मेसेज नाही. तर मला काका विसरलो नाही, मी आज तुला काहीही करून तुला भेटायला येतो. तर चला आज जाऊ आपण पोलीस पाटील काकाला भेटायला. आता आपण घेऊ आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन आणि आपण निघूया दापोडे गावात जायला. तर चला आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. आज काकू आणि काकूची सुनबाई, मुलगा यांना सर्वांना आपण ब्लॉगमध्ये घेऊ आज आणि थोडीशी मजाक मस्ती करू. तर चला कंटिन्यू करत राहा पूर्ण ब्लॉग आपला आज. चला गाईस, पोहोचले आता आपण दापोडे गावामध्ये आणि जातो आता पोलीस पाटील काकाच्या घरी आपण. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये असे तुम्ही कंटिन्यू राहा. काय रे बाबू, काय शालन शायलड? Welcome welcome ए लासलो, कसा आहे?
welcome आजा. मस्त, तू कसा?
एकदम मजेन. आपली काकू कुठे? काकू
काकू आहे ना.
चला काकू काय बघू. काकानी मोर आणले ने, डायरेक्ट किचन मध्ये ब्लॉग चालू करून ठेवले. हे गाईस तुम्ही बघू शकता. हे वहिनी, अरे काही आठवण बिठवण येते की नाही तुला? हा आम्ही विचारत का काकू? वहिनी, सुनबाय, इकडे चिकन, पुऱ्या याच्यान के
याच्यामध्ये कोंबडा आहे.
कोंबडा आहे, त्याच्यामध्ये कोलबी आहे.
कोलंबी आहे. बसा.
बसता बसता. चला गाईज, आता आपण काकाकडे पोहोचलोय. थोड्याशा आमच्या गप्पा गोष्टी झाल्या आहेत आणि गप्पा गोष्टी झाल्याच्या नंतर काका बोलतो, तुला आज गोळ्याच घालता बोलतो, विसरला साप तू विसरला बोलतो आम्हाला.
बिल्या काही घालायच्या नाही.
हा.
प्रेम वारत जावाचा नाही का?
प्रेम वावरत जावाचा.
भांडण बिंडण करायचा नाही.
काकू, कुठे जायचं आपण फिरायला आता?
जाऊ चला, कुठे जायचं?
कुठे जायचा?
कालवाईला.
कालवाईला जायचा.
कालू आईला जायचं का? चालेल, थांब. तुम्ही दोघांशी उभे राहा ना मस्त पैकी. या या, कडक कडक, हा.
कडक ना?
कडक. हा, आता थंबनेलला कसं तुमचा दोघांचा फोटो टाकीन ना मी. हा. सुनबाई नुसती लाजत.
ती आतमध्ये गेली आता.
वहिनी, अहो, काय तुम्ही असं करता? चला, आता आपण वहिनीशी गप्पा गोष्टी करू. कुठे गेली वहिनी? अरे, तू का लाजता आवरी?
बोला.
का लाजते का आवरे? नवरदेव कुठे तुझा?
कामावर.
काम गेले. बरं, बाकी कसं आहे तुम्ही?
मस्त, तुम्ही कसे?
हा, मी जाम भारी. काल विचारत होतो तुला, बरं वहिनी वहिनी कुठं आहे? वहिनी आहे बोलते घरान.
कोणाला?
नाही काका, काकानी फोन केलं तर तेव्हा. जेवली का?
जेवायला चला आता.
हो हो, चला गाईज, आता आम्ही जेवू. इकडे शिन बघा काय बनवले. ये बोट्या तळल्या कसल्या त्या? काळा मासा वाटते. हा, कडकड्या, कोंबडा, कडकड्या आणि पुऱ्या. चला मारू आम्ही सगळी जण आता जाऊन उऱ्या.
आणि दुसरा कोंबडा.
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 आणि कोलबे आहेत.
कोलब्यात.
पापलेट पण.
पापलेट पण आहेत. मग आज सोलूनच खायचं. कसा आपला काका आता चिकना दिसताय ग.
आठवण करता याची.
मा बाई.
तो घाबरते ना.
मी ना घाबरत रे काका.
नाही ना.
नाही नाही नाही, कोणला घाबरायचं नाही आपण, कोणता खाता होतो.
नाही, नाही, नाही.
घाबरत नाही आपण जिंदगी.
असाच प्रेम देवाचा मस्त.
मग प्रेम आपला असाच राहील.
नाही का?
मग प्रेम असंच राहील आणि असंच आम्ही येत राहू तुमच्या भेटीसाठी.
या, या.
नक्की तुम्ही कधी पण फोन करा, आम्ही तुमच्या सेवेसाठी कधी पण उपलब्ध असू.
Yes yes.
हे कसं गाणी भेटायला पाहिजे पारंपरिक, त्याच्यामध्ये तुला पप्पा बनवताना काकूला आई बनवता.
बरोबर.
बरोबर की नाही? विषय झाला पाहिजे एक चांगला काहीतरी आपला. थांब, गणपतीच्या गाण्याला बघू, थांब, काहीतरी आपण करूच.
चालेल चालेल.
भारी करू, भारी.
मस्त झाला.
गाणी कसा आपला?
एक नंबर.
कसा वाटला?
वाजल्यावर एवढा भारी वाटेल.
कडक आहे का नाही?
कडक आहे, कडक आहे.
हा, विषय आपला हाडच असतं कधी पण.
तुम्हाला बोलला तर नाही का, बायांचा आपला कडक गाणी येते.
कडक गाणी येत याला का नाही कडक?
कडकच झाला.
हा, अजून एक आहे बायांचा.
हा ग.
ठेवले त्याला, लपून ठेवले त्याला.
एक निघला का त्याच्यावर जाम.
निघतं गाणी लगेच ना बायांचं.
पण आपला पण एक लपून ठेवले बरं विषय हाणू एकदाच मार्केटमध्ये डायरेक्ट मार्केट जाम.
बरोबर.
गाई चला तर आम्ही मस्तपैकी जेवतोय. काकू इकडे आमची वहिनीने बनवले आम्हाला पापलेट, काकाने घेतले लसूण खायला डायरेक्ट.
हम्म.
आवड मोठं लसूण खात
मग भारी ना. देऊ का तुला?
नाही, नको नको.
कला नको.
हे बघा पुऱ्या. आता आम्ही बसलो इथे जेवायला आणि बाहेर आले ओ मणी माय बबल्या घे केसांवर फुगे. डेंजर घंटावाला, घंटा गाडीवाला डेंजर भारी गाणी लावता डायरेक्ट.
त्याचा आवाज येते.
चला आता आपण जेवण करू नाही का वहिनी? जेवण करायचं ना? वहिनी आहे कासर वडवलीची. बघा वहिनीला कोणी ओळखते का? चला गाईज मस्त पैकी आम्ही जेवण वगैरे केलंय.
आता आल्या.
आता जेवण केलं आणि मस्त पापलेट होता आणि दुसरं काय होतं काका?
सकला कोलबी कोंबडा.
कोलबी, गावठी कोंबडा. काकूनी पण मस्त बनवलं. सुनबाय चला आम्ही चाललो. बघा काकाच्या घरात पैशाची ऑलरेडी कमी नाही आहे, कबाड भरले ते मुला काकाने हॉलमध्ये पैसे आणले नाही डायरेक्ट.
हा बघ.
ते बघा. चला जाऊ का? येतो मा.
या.
कधी येऊ?
कधी पण या.
नक्की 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 येऊ आता आम्ही.
ये ना, तुझ्यासाठी घर खुला आहे बाई.
खुला आहे. आमचे पोलीस पाटील काका जिंदाबाद आहेत. हा आमचे काकूला आता गणपतीच्या गाण्यात दिसणारच आहे.
अरे मग येणारच आणि हा 100%
हा 100%.
दोन तीन गाणी दे बरं.
येणार. हा.
दोन तीन गाणी काय आपल्याकडे स्टॉक आला ना का विशेष संपला गाण्यांचा.
ही एक हच, ही पण हच, ही बघ सोबतीला.
हा जायचे काय रानू मंडलला?
मग
चला गाईज काकाच्या घरी गेलेलो, काकाच्या घरी जाऊन आलो, मस्त जेवण बिवण करून मग घरी आलो. थोडासा आराम केला. आराम केल्याच्या नंतर मग आता आपण आलो इकडे वडवलीला आलोय बड्डेला. याचे पोऱ्याचे काय हे कुठल्या गावान आल्या?
अटालीन.
आटाली गे?
हा, अटाली.
आटालीला आली. आटालीला विसरलो गाव बी, रस्ता बी चुकलेलो.
बस का भाई.
नशीब आद्याने आणले आम्हाला.
हा, मग मला तू मॅप पाठवला असता ना, नाही तर मी आलो असतो आता विमान घेऊन तुला घ्यायला.
इमान
दरवर्षीप्रमाणे यावर्षी मी Sammy kalan आमच्या घरी आलेला आहे.
गँग कुठली आली सगळी ओलाला?
हा, ती बदलापूरची.
बदलापूरची गे?
हा, सासरवाडी आले ना आमची.
सासरवाडी आली गे. चला गाईज आता मी बी उतरताव गाडीतून आणि जाताव केक कापायला. बाबा बाबा
अरे चालू केलं.
जला संपला बर्थडे आता, संपला आता.
संपला. जाऊ दे आपण.
आहे आता कर ना मस्ती. आता कर ना मस्ती. झाला का आता बर्थडे सेलिब्रेशन? हा
केक खाल्ला, बर्थडे झाला.
केक खाल्ला, बर्थडे झाला.
बाबा इकडे बघा.
इकडं.
Happy birthday to you. तुम्ही नाचायला पाहिजे होता उलट, आवरे मस्ती करते तर.
हा, यो ना.
नाही ग, केक कपता कपता नाचायला पाहिजे होता त्यांनी.
हा, उद्या आहे ना, उद्या सकाळी शाळेवर.
काम फिट का उद्या? दुपारी असते.
दुपारी असते.
हा, दुपारी असते.
जाईल बरं.
चला गाईज, आटालीला आलेलो, याचे बर्थडेला आलतो, याचा केक बिक कपला आता आम्ही. आणि आता इथं आम्ही मस्त जेवताव.
जेवायला स्पेशल थाळी.
काय आहे स्पेशल थाली?
ग्रीन चिकन, मटन, मुंडी.
मुंडी. मग काय काही हनते ग, सोयबी करते काय?
काय? दारू चांगली नसते. मग दारू चांगली नसते, दारू वाईट असते ना.
<laughs> दारू पितो कोण?
मग थंडा पण चांगला नसतो. थम्सअप मग खायचं बरं.
हानिकारक असतो तो. ए इलविल क चैन दे, चल घालाला.
दे चैन दे.
चैन दे घालाला.
दे.
देते का नाही?
दे मामाला चैन दे.
दे लवकर, चाल, बाद झाला.
दे. आज त्याचा फ्रेंड नाही आलेला आज, रुपांश.
आगाव असतो. हा, रुपांश नाही आला ना आज.
आता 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 गणपतीला येईल आता गणपतीला.
अरे त्याला लय अभ्यास देताना रुपांशला तो कंटाळी. हा, रुपांशला गणपतीला आणू आपण.
गणपतीला येणार आता.
हा
ना, गणपतीला येणार आता रुपांश.
हा हा. चला गाईज, आम्ही पण जेवता नाही जाता घरी, कारण की आज पूर्ण दिवस फिरता, पूर्ण दिवस. चलिए गाईज, आम्ही निघतो आता.
Bye bye.
Bye bye.
या लवकर.
नक्की आता डायरेक्ट गणपतीने येऊ.
आता गणपतीला आठवण येणार का?
सगळ्या ताई सायाची दवाई.
हा, हो हो, ताईस येतील तेव्हा चेंज आहे.
Bye bye.
तुला वाढदिवसाच्या लय शुभेच्छा. एक नंबर ऍक्टिंग करीत होतास.
उद्यापासून आहे दादा, काम नाही ना.
आ बाबा, उद्यापासून दनादन. काय उद्यापासून फटक.
ओके.
सांग मामाला वापस आहे.
आता
बोल.
येऊ का नको?
गणपतीला.
गणपती नाही, गणपती नाही. चला, बाय बाय.
Bye bye.